आणि आजचा खरीप हंगामाच्या तयारीसाठी आपण सगळेजण इथं एकत्र आलो आहे. खरं म्हणजे शेतकरी आणि शेती, आपला शेतीप्रधान देश आहे आणि महाराष्ट्र देखील आपण मानतो शेतकरी हा आपला अन्नदाता आहे आणि शेती हा आपला महाराष्ट्राचा आत्मा आहे. आणि आजच्या खरीप आढाव्याच्या निमित्ताने सर्व शेतकरी बांधवांना देखील खरीप हंगामाच्या शुभेच्छा देतो. चांगलं पीक येऊ दे, चांगला पाऊस पडणारच आहे, अंदाज देखील दिलेला आहे. आणि कृषी मंत्र्यांसाठी देखील चांगली ती बाब आहे की चांगला पाऊस पडेल, चांगलं पीक येईल, शेतकरी समृद्ध होईल. आणि परंतु आपण हवामानातील बदलांचा विचार करून नियोजन करणं हे आपलं कृषी विभागाचं काम आहे. आणि म्हणून हे करत असताना गेल्या काही दिवसापासून अवकाळीला देखील आपण तोंड देतोय, अवकाळीला देखील फेस करतोय. अवकाळीचं सगळीकडेच शेतीचं नुकसान त्याच्यामुळे होतं आहे आणि खरीपाचं नियोजन करतानाच आपल्याला या आसमानी संकटाला देखील तोंड द्यावं लागत आहे. आणि म्हणून जिल्ह्यातील महसूल कृषी यंत्रणांना खरीपाच्या नियोजनासोबतच अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे देखील आपण सगळे करताय. आणि म्हणून गेल्या खरीप हंगामामध्ये आपण सर्वांनीच चांगली कामगिरी केली. आपण आपल्या आधीच्या सादरीकरणातून कृषी विभाग, सहकार विभाग यांनी या ठिकाणी काही चांगल्या बाबी मांडलेल्या आहेत आणि म्हणून त्या आकडेवारीत मी जात नाही. मागच्या हंगामात 146 लाख हेक्टर क्षेत्रावर पेरणी झाली आणि जी गेल्या 5 वर्षाच्या सरासरी 100%पेक्षा जास्ती 142% ही चांगली बाब आहे. आणि म्हणून त्यामुळे 142 लाख हेक्टरपेक्षा 103% जास्त आहे आणि त्यामुळे आपला शेतकरी आणि शेती अधिक समृद्ध होईल. त्याचबरोबर मग मी बाकी पिकांमध्ये जात नाही. सोयाबीनचं पीक आहे, कापसाचं पीक आहे, हरभरा, ज्वारी यांच्या क्षेत्रात थोडी घट झालेली आहे आणि यंदाच्या याच्यामध्ये आपल्याला थोडं विशेष लक्ष त्यामध्ये द्यावं लागेल. गेल्या वर्षी पावसाची अनुकूलता हा मोठा आधार होता आणि म्हणून त्यामुळे देखील शेतीचं पीक जे आहे चांगलं झालेलं आहे. आणि एक गेल्या वर्षी 100%पेक्षा जास्त पाऊस झाला आणि एक यंदाच्या खरीप हंगामामध्ये 2025मध्ये जवळपास 145 लाख हेक्टरवर पेरणीचं आपण नियोजन केलं, आपल्या सादरीकरणातून आपण दाखवलं आहे. आणि खरीप पिकाखाली सरासरी क्षेत्र जे आहे या ठिकाणी ऊसाचं असेल, त्याचबरोबर 204 लाख मेट्रिक टन अन्नधान्य गळीत धान्याच्या उत्पादनाचा देखील लक्ष्यांक ठेवलेला आहे. आणि म्हणून आता तर आपण AIचा वापर करतो आहे आणि म्हणून आपण मायक्रोसॉफ्टबरोबर करार देखील केला मेटासोबत. आणि त्यामुळे नक्कीच जे आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं जे काही लक्ष आहे, संकल्प आहे की कमी लागत आणि उत्पन्न डबल उत्पन्न हे आपल्याला अचीव करायचं असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला शेतकऱ्याला मार्गदर्शन करावं लागेल. आणि शेतकऱ्याला मार्गदर्शन करत असताना त्याच्या मातीची शेतीची पोत आहे, लागणारं पाणी आहे आणि त्याचबरोबर किती खत द्यायचं तेही आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या शेतकऱ्याला मार्गदर्शन आपण केलं पाहिजे. आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने या ठिकाणी आपण शेती केली तर मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल. त्या शेतकरी देखील प्रगत शेतकरी झालेले आहेत आणि त्यांना देखील कळतं की काय आपण आणि पीक कुठलं घ्यावं जे आपल्याला बाजारामध्ये त्याचं मूल्य असेल, त्याचं व्हॅल्यू ॲडिशन होईल आणि त्याप्रमाणे देखील आपल्याला त्याला मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि म्हणून कृषी विद्यापीठं आहेत, कृषी अधिकारी आहेत, आपले विभागीय आयुक्त आहेत, जिल्हाधिकारी, या सगळ्यांनीच यामध्ये एक टीम म्हणून आपलं काम करत असताना शेतकरी समृद्ध कसा होईल, शेतकऱ्याला उत्पादन जास्त कसं होईल, त्यामध्ये आपण मी ठाण्यामध्ये देखील SRT जी सगुणा राईस टेक्निक जी आपण शेखर भडसावळेंनी राबवली आहे, तिथं तात्काळ ठाणे जिल्ह्यामध्ये त्याचं रिझल्ट देखील तात्काळ मिळाला आहे. म्हणजे 1.25 ते 1.5 पट पिकाचं उत्पादन जास्ती मिळतं, खर्च अर्ध्यापेक्षा म्हणजे अर्धा खर्च करावा लागतो आणि उत्पादन जास्त होतं. अशा प्रकारच्या देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावर लोकांना मदत करता येते. भात पिकामध्ये SRT त्यांनी राबवली आहे. त्याचबरोबर भात शेतीला आपल्याला लावणीला देखील खूप माणसं लागतात. आता यांत्रिकरण आलेलं आहे, एका तासामध्ये 2 तासामध्ये 1 एकरचं शेत पिकाची भाताची लावणी होऊन जाते. अशा याच्यावर देखील आपल्याला भर दिला पाहिजे. गट शेतीला प्रोत्साहन दिलं पाहिजे, कारण आपल्याकडे जे अनेक लोक आहेत ते पाणी फाउंडेशन असेल, नाम फाउंडेशन आहे, श्री श्री रविशंकरचं ते जलतारा आहे. जसं मुख्यमंत्री जेव्हा 2014ला देवेंद्रजी होते त्यावेळेस जलयुक्त शिवार योजना आपण मोठ्या प्रमाणावर राबवली आणि त्याचा फायदा देखील झाला. म्हणजे पावसाचा पडणारा प्रत्येक थेंब आपण जमिनीमध्ये झिरपवल्यामुळे वॉटर लेवल वाढली, पाण्यामधला ओलावा वाढला. त्यामुळे खऱ्या अर्थाने फक्त खरीपालाच फायदा नाही झाला तर येणाऱ्या पुढच्या रब्बीला देखील त्याचा फायदा झाला. आणि जलयुक्त शिवार योजना नंतर महाविकास आघाडीने दुर्दैवाने ती बंद केली. काय त्याच्यामध्ये त्यांना काय झालं माहीत नाही, जे चौकशी करा, अमकं करा, पण काय त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय होता आणि त्यामुळे काही निघालं नाही. खोदा चुवा खोदा पहाड निकला चुवा अशी वाली बात झाली. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर ती पुन्हा आपण जलयुक्त शिवार योजना आपण परत पुन्हा जोमदामपणे जोरात सुरू केली आणि त्यामध्ये एक श्री श्री रविशंकर यांच्याशी आपण करारनामा केला आहे जलतारा म्हणून. एक छोटा शोष खड्डा खणतात 6 बाय 8 बाय 8चा आणि त्याच्यामध्ये पाणी मुरतं आणि ते पाणी मुरल्यानंतर एका साईडचा जो उताराचा खड्डा तिथे पाणी सगळं येतं आणि ते पूर्णपणे 1 एकर 1.5 एकरमध्ये पाणी झिरपून जातं. तिथे आजूबाजूला जे काही बोरवेल आहेत, विहिरी आहेत, त्याचं पाणी वाढतं, वॉटर लेवल वाढते आणि शेती त्यामध्ये चांगली होते आणि पाऊस पडल्यानंतर देखील चिखल होत नाही. हे प्रत्यक्ष त्यांनी दाखवून दिलं आहे. 20,000 जवळपास गावांचा टँकर, पाणी टँकर त्यांनी त्यांच्या जलतारामुळे बंद झालेला आहे. हे देखील एक आपल्याला चांगला आलेला अनुभव आहे. आणि त्यामुळे व्हॅल्यू ॲडिशनसाठी शेवटी सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपन्यांसारखे आपल्याला मुख्यमंत्री महोदय आणखी त्याच्यामध्ये तसं कन्सेप्ट आपल्याला रेप्लिकेट कसं करता येईल, कारण शेवटी व्हॅल्यू ॲडिशन केल्याशिवाय शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही आणि म्हणून त्यावर देखील आपल्याला भर आपण सोलर पंपचा जास्त वापर करण्याचा आपण प्रयत्न करतोच आहे आणि त्यामुळे नक्की यामध्ये फायदा होईल आणि शेतकऱ्यांना त्याचा जे नवीन नवीन जी आता पारंपरिक शेती पद्धत आहे ती तर आपण करतोच आहे, पण त्याला आधुनिकतेची आपल्याला जोड दिली पाहिजे. सेंद्रिय शेतीला देखील प्राधान्य दिलं पाहिजे, पण सेंद्रिय शेतीसाठी आपल्याला देखील त्यांना खताचा पुरवठा योग्य प्रकारे सेंद्रिय खताचा पुरवठा केला पाहिजे. इथं दुडी इथं बसलेले आहेत, दुडी तिकडं बांबूवर आपला स्मार्ट PHC त्यांनी केली, मॉडेल स्कूल त्यांनी केलं आणि बांबूचे मुख्यमंत्री महोदय 7 ते 8 हजार एकर हेक्टर जमिनीचं कन्सेंट त्यांनी साताऱ्यात केलं आहे आणि पाशा पटेल इकडं आहेत आणि आता पुण्यात पण ते करतायत आणि सह्याद्री फार्मसारखं देखील ते अनेक तशा प्रकारच्या आपल्याला कंपन्यांसारखं देखील आपल्याला त्याचं रेप्लिका केली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आपल्याला शेतकऱ्यांना जास्त पैसे कसे मिळतील त्यामध्ये आपल्याला हे केलं पाहिजे. आणि मोठ्या प्रमाणावर गटशेती, मगाशी मी म्हणालो, गटशेतीला देखील आपल्याला प्राधान्य दिलं पाहिजे आणि अनेक नवीन नवीन पिकं, मगाशी काही विभागीय आयुक्तांनी सांगितलं की याच्यामध्ये आपण हळद घेर करतोय, मसाल्याचे पदार्थ करतोय, सेंद्रिय शेती करतोय, त्याचबरोबर औषधी वनस्पतीची लागवड आपण करतोय. यामुळे नक्कीच या ठिकाणी या ज्यांची कमी लँड होल्डिंग असते त्यांना एकत्र शेतकऱ्यांना करून आपण अशा प्रकारची विशिष्ट प्रकारची पिकं घेतली तर मला वाटतं त्यामध्ये आपल्याला फायदा होईल. मुख्यमंत्री मगाशी म्हणत होते की बांबू आपल्याला 1.5 वर्षामध्ये मोठा होणारा, आपल्याला त्याची देखील जात जी आहे ती आपण शोधली तर आपण MREGSमधून त्यांना 7 लाख रुपये हेक्टरी अनुदान देतो आणि पाशा पटेल त्याच्यामध्ये चांगलं काम करतायत आणि बांबूमधून फार मोठ्या प्रमाणावर बाय प्रॉडक्ट आहे, इथेनॉल बनतं आहे, फर्निचर बनतं आहे, सगळं स्ट्रेंथ मजबूत आहे आणि बांबूमुळे सगळ्यात जास्त ऑक्सिजन आपल्याला जादा मिळतो, कार्बन डायऑक्साईड जादा शोषतो. हे सगळं पाशाबाईंनी खूप काम केलं. मी त्यांना त्यावेळेस म्हणालो जेवढं काय आपल्याला करता आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील बांबू हे बास नाही, बांबू हे घास आहे आणि त्यामुळे तेही अडचणी होत्या तेही.